नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परांडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ग्लोबलचा स्कूलचा अनोखा उपक्रम. ग्लोबल शाळा सुरू, हलगी वाजवून विद्यार्थ्यांचं स्वागत. मोरजकर दाम्पत्यानं शिक्षण क्षेत्रात निर्माण केला आदर्श.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ग्लोबल शैक्षणिक संस्थेने दिनांक दोन जून रोजीपासून शाळा सुरू केली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सुरुवातीलाच ग्लोबल शैक्षणिक संस्थेनं विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत संस्कार मिळावेत व त्याचबरोबर त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी दिनांक दोन जून रोजीपासून शाळा सुरू केली आहे. शाळेचा पहिला दिवस अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वाद्ये हलगी वाजवून विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेचा भाव दिसत होता. खानापूर येथील हलगी वादक अरुण परिहार यांनी हलगी वाजवून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलंय. पुढील पंधरा दिवसात ग्लोबलच्या वतीने विद्यार्थ्यांना रांगोळी, मेहंदी, कराटे, वक्तृत्व, मातीकाम, चित्रकला, संगीत, हस्ताक्षर, बुद्धिबळ, डान्स इत्यादींचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गोरख मोरजकर व सचिव आशाताई मोरजकर यांनी सांगितलंय.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.